मित्रांनो, नेपाळमध्ये गेल्या काही दिवसात जे घडलं त्याने सगळ्या जगाचं लक्ष वेधून घेतलं आहे. जेन-झी म्हणजे नव्या पिढीच्या तरुणांनी आंदोलनाचा जो वणवा पेटवला त्याने सरकार हादरलं, संसद जाळली गेली आणि अखेर पंतप्रधानांनाही पद सोडावं लागलं. सोशल मीडिया बंदी हा फक्त ट्रिगर होता. खरं कारण आहे तरुणांमधला असंतोष. बेरोजगारी वाढली आहे, महागाईने कंबर मोडली आहे, भ्रष्टाचार प्रचंड आहे, घराणेशाहीवर लोकांचा रोष आहे. तरुणांनी या सगळ्या मुद्द्यांवर आधी सोशल मीडियावर आवाज उठवला, पण सरकारने त्यांना गप्प बसवण्याचा प्रयत्न केला. इथेच संतापाचा स्फोट झाला. भारतासाठी यातलं महत्त्वाचं काय आहे? नेपाळ हा भारताचा सर्वात जवळचा शेजारी. सांस्कृतिक, धार्मिक, राजकीय आणि लष्करी संबंध आपले खूप जुने आहेत. भारत नेपाळ करारामुळे दोन्ही देशांचे नागरिक एकमेकांच्या देशात मुक्तपणे जाऊ शकतात, राहू शकतात, काम करू शकतात. भारतीय लष्करात अजूनही गोरखा रेजिमेंट आहे. म्हणजेच नेपाळमध्ये अराजकता असेल तर त्याचा थेट परिणाम भारतावर होतो. आधीच चीनने नेपाळमध्ये आपला प्रभाव वाढवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. त्यामुळे भारताला नेपाळ अस्थिर राहणं अजिबात परवडणार नाही. आता याचं मोठं चित्र काय आहे? दक्षिण आशियातली तरुणाई, नेपाळचं उदाहरण वेगळं नाही.